नमस्कार मित्रांनो, माय सेल्फ राजेंद्र पवार. आज जर बघितलं तर मी आलोय सनेजच्या कात्रज शॉपिंगमध्ये. आज जर विचार केला तर मागच्या कंटिन्यू मी चार महिने आपल्या घरात किराणा जो लागतो, राशन लागतं किंवा आपल्या घरात घरगुती जे प्रोडक्ट लागतात ते मी तब्बल चार महिने झालं सनेज मार्फत घेतोय. पण सनेजची एक जबरदस्त ऑफर आहे, तिला कन्सिस्टन्सी ऑफर म्हटलं जातं. त्या त्याचा बेनिफिट काय होतो, आज जर विचार केला तर कन्सिस्टन्सीमध्ये ऑफरमध्ये सांगितलंय, जर तुम्ही दर महिन्याला पाच हजार घरात लागणारे प्रोडक्ट जर घेतले तर ते तुम्हाला तीस टक्के डिस्काउंटमध्ये भेटतात. म्हणजे तिथं मला तीस टक्के फायदा आला जो मार्केटला होतच नाहीये. आणि त्याच्यानंतर सांगितलंय की तुम्ही प्रोडक्ट घेता तर त्याच दिवशी त्याच वेळेस तुम्हाला साडेसातशेचे फ्री प्रोडक्ट भेटतात पाच हजार रुपयाचे प्रोडक्ट घेतल्यानंतर. आणि त्यानंतर सांगितलंय तुमच्या अकाउंटला एकशे साठ रुपये कॅशबॅक पण जमा होतो. ही ऑफर मला दर महिन्याला भेटली. त्यानंतर जर विचार केला तर कंपनी सांगितलं तर हे तर झालं तुमचा दर महिन्याचा फायदा. पण जर तुम्हाला कंपनीने सांगितलं चार महिने एक ते पंधरा तारखेच्या आत खरेदी करा आणि पाचव्या महिन्याची खरेदी फ्री, तर कसं वाटेल? तर मी म्हटलं लय भारी वाटेल. आणि खरंच मी ती खरेदी करत गेलो आणि आज आत्ता पाचव्या महिन्यामध्ये मी सनेजच्या शॉपीला आलोय आणि तब्बल पाच हजाराचे मी तब्बल प्रोडक्ट घेतलेत, पण मला एकही रुपये शॉपीला द्यावा लागला नाही. आणि प्रोडक्ट कोणते आहेत हे बघा, ए वन नंबरचा गुळ पावडर, त्यानंतर गाईच्या गोमूत्रापासून बनलेलं floor cleaner, dish wash chemical फ्रीचं, त्यानंतर आपलं कपडे धुण्याचं लिक्विड पावडर, सनसॉफ्ट जे लेडीजसाठी खूप गरजेचं आहे, चारकोल फ्री अगरबत्ती, त्यानंतर शतावरी, ग्राउंड आपलं राईस ब्रेन ऑइल आहे जे लाकडी घाण्याने बनलेलं आहे, त्यानंतर रॉक सॉल्ट. आज जर हे पदार्थ बघितले तर घरात केमिकल फ्रीचे येणं गरजेचं आहे, हेल्थसाठी चांगले गरजेचे आहेत. आणि हे तब्बल मला आज पाचव्या महिन्यात हे फ्री भेटत आहे. हे सोप बघितले तर ए वन ग्रेडचे सोप आहेत जे मार्केटमध्ये टॉयलेट सोप असतात. तर खरंच मला भारी वाटतंय सनेज बरं हे प्रोडक्ट घेताना लय आनंद होतोय की माझी फॅमिली आज केमिकल फ्री सगळे प्रोडक्ट खाती. हे टूथपेस्ट असतील तर मला असं वाटतं की हे प्रोडक्ट तुम्ही सर्वांनी एकदा तरी सनेजच्या शॉपिंगमध्ये काय करा, परचेस करा आणि कंटिन्यू जर चार महिने तुम्ही शॉपिंग करताय तर नक्कीच तुम्हाला भरघोस ऑफरचा फायदा भेटतो आणि तब्बल साठ टक्के बेनिफिट तुम्हाला घ्यायला चान्स आहे. तर नक्कीच तुम्हाला या ऑफरचा फायदा होण्यासाठी wish you health, wealth, happiness. Thank you.